नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सरसे स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज कोकण विभागामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. गेल्या अनेक दिवसापासून कोकणामध्ये काही भागामध्ये पाऊस सुरूच आहे, पण आज या पावसामध्ये वाढ होताना दिसून येईल. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस कोकणात दिसून येईल. त्यानंतर सातारा, कोल्हापूर, पुणे या पश्चिम घाटात धरण क्षेत्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आज दिसून येत आहे. तसेच सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस दिसून येईल. सोलापूर जिल्ह्याच्या पूर्व भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला आज दिसून येऊ शकतो. तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपणाला पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच नांदेड, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची दाट शक्यता दिसून येत आहे. तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागात सुद्धा काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिसून येण्याची दाट शक्यता आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा, इस्लामपूर, शिराळा या भागात आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम घाटात कोल्हापूर शहर, इचलकरंजी, हातकणंगले, शिरोळ या भागात सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता. सांगली शहर, मिरज या भागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, जत काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस दिसून येऊ शकतो. मंगळवेढा, सांगोला या भागात काही ठिकाणी हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपणाला दिसून येईल. पंढरपूर रिमझिम पाऊस दिसून येईल. सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्ये आज आपणाला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. करमाळा, बार्शी या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.